Nashik Dhule महामार्गावरील आडगाव नाका बळी मंदिर चौक या ठिकाणी दिशादर्शक फलकावरील औरंगाबाद वगळून छत्रपती संभाजी महाराज नाव टाकावे यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग महामार्ग प्राधिकरण यांना निवेदन करण्यात आले. ज्या निवेदनात म्हटले की एक ते दीड वर्षांपूर्वी महाराष्ट्र शासनाने औरंगाबाद जिल्हा या परंतु राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचा आरोप राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना करण्यात आलाय. औरंगाबाद हे नाव वगळून तात्काळ छत्रपती संभाजी नाव करावे, अन्यथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पार्टीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा नाशिक शहर उपाध्यक्ष हर्षल चव्हाण, अक्षय परदेशी, नितीन अमृतकर यांनी यावेळी दिला.
नाशिक धुळे महामार्गावरील आडगाव नाका येथे बळी मंदिरच्या इथे गेली एक ते दीड वर्षापासून अख्ख्या औरंगाबाद शहराचं नाव हे छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. तरी आपल्या नाशिक शहरामध्ये ते कदापि दोन ते तीन ठिकाणी अजून सुद्धा औरंगाबाद नाव आहे. तर ते त्याचं निवेदन आम्ही आज अ, ढगे साहेब म्हणून आहे, त्यांना कार्यकारी अभियंता आहे तिथे ते नाशिकला, तर त्यांना आज आम्ही निवेदन दिलं आणि ते जे फलक आहे ते लवकरात लवकर चेंज करावा, नाहीतर राष्ट्रवादी युवक काँग्रेस.
यांच्या कार्यकारी अभियंता यांना आम्ही निवेदन दिलं. नाशिक महामार्ग येथे जे दिशा फलक लावलेले आहेत त्यावरती संभाजीनगर हे नाव देण्याऐवजी आजपर्यंत तिथे औरंगाबाद हेच नाव दिसत आहे. कालांतरामध्ये महाराष्ट्र शासनाने अनेक दीड ते दोन वर्षापासून औरंगाबाद शहराचं नाव हे संभाजीनगर हे करण्यात आलेलं असून तरी महामार्ग प्राधिकरण हे नाव बदलत का नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तरी शासनाकडनं प्राधिकरणाला सुद्धा आदेशित केलं पाहिजे तर जेवढे दिशा फलक आहेत तेवढे हे संभाजीनगरच्या नावाने लवकरात लवकर करण्यात यावे. जर असे केले नाही तर येत्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने.
यावेळी नितीन अमृतकर, हर्षल चव्हाण, विशाल डोके, अमोल नाईक, अक्षय परदेशी उपस्थित होते. दहा दिवसात नाव न बदलल्यास राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पार्टीने नाशिक शहर शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.